पण काय नामर्दाची फौज काल परवा म्हणाली, उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातेत, कसं जातेत बघतोच, अडवूनच धावतो.
आणि अपशब्द बोलला ना तर मला एकच रस्ता आहे, हेलिकॉप्टरने जाऊ नको, बाय रोड जाऊन दाखव.
शुभ बोल रे नार्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो. मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो. तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो. आडवाच ये तू.
कुणा कुणाला बारा बैलाचा घोडा लावावा. मी त्यांना चॅलेंज आव्हान करतोय, ज्या ज्या मनगटात न्याट आणि खरंच मर्द असेल तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा. शरद कोळीची गाडी उद्धव साहेबांच्या पुढे असेल. तेली साहेब, तुमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका. अहो ही बियाणं सगळ्यांनी वळवून टाकलेलं आहे. आता हे मग अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलंय, मला वाटलं ऑपरेशन चालू का काय. इकडे इकडे बघितलं दवाखाना तर कुठं दिसला नाही. मग त्यावेळेस मला कळालं की अरे इथं दवाखान्याची व्यवस्थाच नाही. गद्दारानं अरे पन्नास खोके घेऊन तुम्ही पाक या सावंतवाडीची लाज आबरू वेशीला टांगली. काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचं? काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा? अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा? कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना, उद्धव साहेब बेडवर झोपलेले असताना उद्धव साहेबांना उठता बसता येत नव्हतं, उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं. असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता. आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाढत होतं. उद्धव साहेब मरणाच्या दाढत असताना महाराष्ट्रातल्या अठरा बट बारा बोलत बहुजनाचा आपला समाज जिवंत राहिला पाहिजे, कोरोना होऊन कुणी मेलं नाही पाहिजे, ही साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली. अरे हरामखोरानं, तुम्ही रात्रीचा दिवस चोवीस तास केला अडीच वर्षात, काय दिवा लावला महाराष्ट्रात? साहेब तुम्ही मला काय सांगितले माहितीये, म्हणून सगळे बॅग भरून ठेवल्या, तिकडे नेऊन टाकतोय. राजा हो, थोडं राजकारण जाऊ द्या रे तिकडं, पण परिस्थिती बायका नीट परिस्थिती बघा.
लोकशाहीचा घात झाला, लोकशाही संपलेली आहे. तुम्हा आम्हाला तुम्हा आम्हाला तोंड दावायची केली, यापुढे जागा शिल्लक राहणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी रात्री सात साडेसात वाजता इथं आलो. या नामर्दाच्या फौजनी शरद कोळीला हो नोटीस दिली. का रे तुमची एवढी टरा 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 फाटली का? मला नोटीस देताय, ठीक आहे, ओके. पोलीस यंत्रणेचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढे पण करणार. पण मला एक सांगायचं आहे, का रे ती पिसाळलेली कुत्री एवढी भुकते ते त्यांना कधी नोटीस नाही दिली? तिथं काय टुचते का नोटीस? तिथं नोटीस चालत नाही? अरे त्यांच्या तोंडाला लगाम घाला, त्यालाही सांगू नको, अरे भुकू नको, बोलू नको. आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली? मी इथं आले आल्याच लगेच तुम्ही पेट घेतला का? काळजी करू नका, तुम्ही किती गरम जा भात राहा, तुम्हाला थंड केल्याशिवाय सोडत नाही. आदरणीय राऊत साहेब, थोडं मला तुम्ही ढिलं सोडा हो. काय होतं एकदा होऊनच जाऊ द्या, किती दादागिरी आहे बघूच एकदा. पण ही देवासारखी माणसं इथं राहू द्या, कधी कुणावर अन्याय अत्याचार केला नाही. मी आज दोन अडीच वर्ष झालं साहेबांच्या संपर्कात नाही. एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून. प्रत्येक वेळेस सांगितलंय, शरद अरे जाऊ दे रे, नालायक माणसाच्या नको नादाला लागू. म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिलं सोडत जावा, कधी कधी थोडं थोडं ढिलं सोडत जावा. काय झालं साहेब, आपण मान सन्मान राखतोय, घाणीत नको जायला म्हणतोय, पण या गटारीत पडलेल्या दोन तीन डुकरा शिंदला वाटतंय की आम्हाला कुणी विचारतच नाही. थांबा थांबा, येतोय दोन तासात तिकडं. काल कणकवलीत येतोय, कणकवलीत. काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासलं. बर, एवढी निवडणूक आयोगाला मस्ती चढली, तुम्ही एवढे कायद्याच्या चकुरीत राहून काम करताय.
तिकडे आमच्या पोलीस ताई शूटिंग काढते, त्या काढा ताई काढा, असाच त्या राण्यावर पण व्हिडिओ धरत जावा. त्यांना वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची. तिथं कुणीच बोलत नाही हो, काय करणार? पोलीस यंत्रणा हैराण झाली आहे, जिल्हाधिकारी हैराण झाला, एस पी झाला, शासन झालं, जनता झाली. निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या पक्षप्रमुखाचा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आमचा पांडुरंग उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बॅग चेक करण्याचं धाडस केलंय. मला या बहादूर आणि इकाव, अरे त्या दिल्लीवाल्याच्या दोन माकडाच्या घरी भांडी घासणाऱ्या निवडणूक आयोग, तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅग तपासता? अरे शिवसेना पक्ष फोडला, धनुष्य बाण चोरलं, त्यावेळेस निवडणूक आयोग अरे कुठल्या बिळात शिपूट घालून बसला होता का? त्या मोदीची शासी भांडी घासत होता. लय आता बोलल्यावर तिकडे परचाला हे होईल. मी थोड जाता जाता दोनच शब्द सांगतोय. आता त्या काय तुमचं परुळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कानपडे आणले बघ. आता केसरकरचा नाद करू नका तुम्ही बर का. राहिली सुरलेली सावंतवाडी लिखील परत चाल निवडून आला तर खरं सांगतो तुम्हाला. अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या महाराष्ट्राच्या शाळेचं तीन तेरा नवाटा वाटुळ केलं ह्या माणसानं. अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकते ती, जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लेकरं शिकते ती? केसरकराची कुणाची लेकरं शिकते ती? अरे ज्याला राहायला घर नाही, खायला अन्न नाही, अंगावर कपडे नाही, डोक्याला तेल नाही, पायात चप्पल नाही, अशा माझ्या शेतकरी गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांची लेकरं शिकते ती. आणि होती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं भाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे. अरे शाळा जर माणूस ही देत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल? म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय, शिवसैनिकांना सांगतोय, आणि तीच शिवसेना आहे हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आहे. आज तीच शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते. त्या शिवसैनिकांना सांगतोय, येत्या निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसा आहे हत्यार आपलं बघा नुसतं कसं आहे, कसा दिसतंय तर बांड अजून असा माग सरून केसरकराला धक्का द्या की केसरकराला तलपच झाली नाही पाहिजे परत निवडणूक लढवायची. आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबाला जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून द्यायचा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्धव सेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आलेली मुलूक मैदान तोप उपनेते शरद कोळी यांना सावंतवाडी पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली असून प्रक्षोभक भाषण करू नये म्हणून ही नोटीस असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. मात्र या नोटीसवरून कोळी चांगले संतापले असून मला जशी नोटीस दिली तशी आमदार नितेश राणे यांना द्या, त्यांची प्रक्षोभक भाषण तुम्हाला चालते का, असा सवाल उपस्थित केला आहे. उपनेते कोळी हे मंगळवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले. त्यानंतर त्यांना ते राहत असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली. उपनेते कोळी हे मंगळवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले. त्यानंतर त्यांना ते राहत असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली. रात्री उशिरा नोटीस दिल्यामुळे कोळी चांगले संतापले होते. मात्र नंतर त्यांनी नोटीस स्वीकारली. मात्र या नोटीसवरून बुधवारी सावंतवाडीतून झालेल्या सभेत प्रशासनावर टीकास्त्र सोडले. मला जशी नोटीस बजावण्यात आली तशी नोटीस राणेंना का बजावण्यात आली नाही असा सवाल पण त्यांनी केला. मी गप्प बसणार नाही, मी गप्प राहणार नाही, कणकवलीत जाऊन बोलणारच, मला का अडवायचे ते अडवा. सभेत खासदार नारायण राणे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची गाडी अडवण्याचा जो इशारा दिला होता त्यावरही कोळी यांनी राणे यांना आव्हान दिले. ठाकरे यांच्या गाडीच्या पुढे माझी गाडी असणार, तुमच्यात हिंमत असेल तर आमची गाडी अडवून दाखवा, असे आवाहनही कोळी यांनी केले.